आता मंचर शहरामध्ये बसस्थानकाच्या समोर रस्त्यावरती आम्ही आहोत. या तरुणाचा थोडक्यात जीव वाचलेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही, कारण गळ्याला त्याच्या संपूर्णपणे दोन्ही बाजूनी त्या ठिकाणी कापलेला आहे. आणि इथे आणखी एक तरुण आहे, ते गळ्याला तुम्ही व्यवस्थित दाखवू शकता, अगदी थोडक्यात वाचलाय. आणि हा देखील जो तरुण आहे त्याच्या हे बोट पूर्णपणे या ठिकाणी त्याला मोठी जखम झालेली आहे. हा नायलॉनचा मांजा आहे आणि तुम्हाला मी दाखवू शकतो की ह्या बाजूला अजूनही एक 8 ते 10 पतंग उडतायत.
शूटिंग आहे, शूटिंग वरची.
नगरपंचायत असेल किंवा पोलीस प्रशासनाला माझी पुन्हा कळकळीची विनंती आहे. नागपूरला काल जवळपास 23 लाख रुपयाच्या नायलॉनच्या मांजावरती कारवाई केली, त्याच्यावरती बुलडोजर फिरवण्यात आला. मंचर शहरातील नगरपंचायतचे सर्व अधिकारी असतील किंवा पोलीस स्टेशन असेल त्यांना विनंती असणार आहे, कृपया ज्या ज्या दुकानांमध्ये अशा पद्धतीचा नायलॉन मांजा विक्रीसाठी आहे त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि जे पतंग उडवताना दिसत आहेत त्यांच्याकडे साधा धागा आहे की नायलॉनचा मांजा वापरला जातोय याच्यावरती देखील कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. ही मंचर आंबेगाव तालुक्यातील पत्रकार बांधवांच्या वतीनं आपल्याला नम्रतेची विनंती आहे.